नमस्कार मित्रांनो, आजचा टॉपिक अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे विमानतळ आपल्या महाराष्ट्रात होणार आहे. या विमानतळावर एकावेळी जवळपास 350हून जास्त विमाने उभे राहू शकणार आहेत. भारतामध्ये एकूण 137 विमानतळ आहेत. हैदराबाद येथील राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातलं सर्वात मोठं विमानतळ आहे. ते जवळपास 5950 एकरवर बांधलं गेलेलं आहे. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात मोठं विमानतळ आता आपल्या महाराष्ट्रात उभारलं जाणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे विमानतळ असणार आहे. या विमानतळाचा रनवे 3.7 किलोमीटर इतका लांब असून या विमानतळावर एकाच वेळी 350 विमाने उभी राहू शकणार आहेत. मुंबई शहर हे देशाची आर्थिक राजधानी आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे मुंबईतील एकमेव विमानतळ आहे आणि याच विमानतळावर वाहतुकीचा खूप मोठा ताण येत आहे. मुंबईला लवकरच दुसरे आंतरराष्ट्रीय विमानतळ आता मिळणार आहे. मुंबई महानगर प्रदेशात समाविष्ट असलेले नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जवळपास पूर्णत्वास आलेले आहे. लवकरच येथे व्यावसायिक उड्डाणांची चाचणी देखील होईल. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे कार्यान्वित झाल्यानंतर त्याचे सर्व टर्मिनल भूमिगत मेट्रोने जोडणार आहेत. मेट्रोची थेट कनेक्टिव्हिटी असलेले हे भारतातले पहिले विमानतळ असणार आहे. नवी मुंबई विमानतळापर्यंत पोहोचण्यासाठी जवळपास प्रत्येक मोडमध्ये वाहतुकीची सुविधा उपलब्ध असेल, ज्यामध्ये प्रवासी मेट्रो, बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे आणि अटल सेतूच्या माध्यमातून विमानतळावर तुम्हाला पोहोचता येईल. सध्या या विमानतळाचे काम खूप वेगाने सुरू असून पहिल्या टप्प्याचे 80% काम देखील पूर्ण झालेले आहे. 31 डिसेंबरला या विमानतळावर व्यावसायिक उड्डाण चाचणी घेतली जाणार असून एप्रिल 2025पासून येथे नियमित उड्डाणे देखील सुरू होणार आहेत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची धावपट्टी 3.7 किलोमीटर एवढी लांब असून या विमानतळावर एकाच वेळी 350हून अधिक विमाने उभी राहू शकणार आहेत. तसेच येथे 76 खाजगी विमाने देखील उभी राहणार आहेत. या विमानतळावर देशातील सर्वात मोठे कार्गो सिस्टम देखील बनणार आहे. हे विमानतळ पूर्णपणे कार्यान्वित झाल्यानंतर वर्षाला 9 कोटीहून अधिक प्रवासी अगदी सुखरूप प्रवास करणार आहेत. या विमानतळाचा पहिला टप्पा एप्रिल 2025पर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर 2029पर्यंत दुसरा टप्पा पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे.
तर तिसरा टप्पा हा 2032पर्यंत आणि चौथा टप्पा 2036पर्यंत पूर्ण होईल. देशातील सर्वात मोठी कार्गो सिस्टम देखील सोबतच तयार होणार आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रासाठी गुड न्यूज असलेली विमानतळाची बातमी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.